महाराष्ट्र दिनी असलेल्या कोरड्या दिवसाच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने 1 मे रोजी जिल्हाभरात राबविलेल्या मोहिमेत 29 गुन्ह्यात 1700 लिटर दारूसह 3.25 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. सविस्तर वृत्त असे की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारूविरुद्ध सातत्याने कारवाई करण्यात येत असून महाराष्ट्र दिनानिमित्त कोरड्या दिवसाचे औचित्य साधून जिल्हाभरात राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत निरीक्षक अ विभाग जगन्नाथ पाटील यांच्या पथकाने सोलापूर शहरातील जोडबाईपेठ येथे मौलाली अब्दुल करीम बनकरी याच्या ताब्यातून 215 लिटर हातभट्टी दारू व गोंगडे वस्ती येथून प्रवीण पांडुरंग कैरमकोंडा यांच्या ताब्यातून 140 लिटर हातभट्टी दारू जप्त केली आहे. तसेच बुधवारपेठ परिसरात शेषपाल किरण सदाफुले या इस्माच्या ताब्यातून 48 लिटर देशी दारू, 56 लिटर विदेशी दारू व 66 लिटर बियर असा एक 90,010 रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केला आहे. त्यासोबतच दत्तनगर येथून इम्रान विजापुरे याच्या ताब्यातून 150 लिटर व शनिवारपेठ येथून हैदर साहब जरतार याच्या ताब्यातून 47 लिटर हातभट्टी दारू जप्त केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून 359 गुन्हे नोंदवण्यात आले असून 292 आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कालावधीत विभागाने 11,325 लिटर हातभट्टी दारू, 1,46,720 लिटर रसायन, 650 लिटर देशी दारू, 275 लिटर विदेशी दारू, 165 लिटर बियर, 1600 लिटर ताडी, 250 लिटर गोवा राज्याची दारू व 41 वाहने असा एकूण 1 कोटी 15 लाख 12 हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे.